har har mahadev, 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 har har mahadev.
मुलं महादेवाच्या दर्शनाला निघाले आहेत आता. चला आपण पण जाऊया त्यांच्याबरोबर. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम.
जय श्रीराम.
मी आहे Mangesh Jadhav व आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आहे सोमवती अमावस्या, त्या निमित्तानं आम्ही आमच्या गावातील mahadev मंदिरात दर्शनासाठी आलो आहे अंगणवाडीच्या मुलांसोबत. ही मुलं आहेत, चला आपण दर्शन घेऊया. ही अंगणवाडीची मुलं आहे ती. आम्ही सर्वजण दर्शनाला आलोय. नंदीचे दर्शन घ्या सर्वांनी. चला आतमध्ये घंटी घंटी वाजवूया आपण.
मला
हा परत परत आपण चला आता आतमध्ये चला. mahadev पिंडीचं दर्शन घ्यायचं. har har mahadev.
har har mahadev, har har mahadev, har har mahadev, har har mahadev,
इथे समय सुद्धा लावले. श्रावण महिन्यात महिनाभर समय असतात इथं. या समय आहेत. काही नवस केल्या लोकांनी समय लावलेत.
har har mahadev.
इथे ही महादेवाची पिंड आहे व इथं पार्व पार्वतीचा मूर्ती आहे, पार्वतीची मूर्ती आहे.
तू
या इथं दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. इथं आम्ही आता दर्शन घेतोय. हा आता चला, पाया पडला का सगळीकडं? हम्म चला आता पाया. हम्म या हळूहळू हळू हळू. इथं अग्निकुंड सुद्धा आहे. हे पुजारी आहे तिथलं. हे महिनाभर समयाच बघत असतात इथं. मित्रांनो, आत्ताच आपण mahadev महादेवाचं दर्शन घेतलं आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. har har mahadev, har har mahadev.
har har mahadev, har har mahadev.